श्रीराम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. मनोबल. बघा भाग कसा दिलेला आहे. एका राजाजवळ एक हत्ती होता. तो त्याला अत्यंत प्रिय, बघा प्रत्यक्षपणे जीवापाड प्रेम करणारा तो राजा होता. तो हत्ती स्वामीभक्त असण्याबरोबरच चांगला योद्धा होता. जेव्हा राजाने त्याच्यावर बसून युद्ध केले तेव्हा राजा त्यात विजयी झाला. काही काळ लोटल्यानंतर, काही वर्ष गेल्यानंतर हत्ती वयोवृद्ध होत चालला होता. त्यामुळे राजाने त्याला युद्धात घेऊन जाणं बंद केलं. मात्र राजाचे त्या हत्तीवरचं प्रेम काही कमी झालं नाही. एके दिवशी तो हत्ती सरोवरामध्ये पाणी पित होता. सरोवरामध्ये पाणी कमी होतं, त्यामुळे हत्ती पुढे पुढे गेला आणि चिखलामध्ये, त्या दलदलीमध्ये फसला. आता वृद्धावस्थेमुळे हत्तीला त्या दलदलीतून, चिखलातून निघणं बाहेर मुश्किल होतं, शक्य नव्हतं. त्यामुळे तो जोर जोरात ओरडू लागला. त्याचा आवाज ऐकून माहूत त्याच्याकडे धावत आला, परंतु त्या सरोवरातून त्याला बाहेर काढणं कुणालाही जमत नव्हतं. तेव्हा त्यांनी त्याच्या शरीराला भालं टोचायला सुरुवात केली, कारण भाल्याच्या टोचण्याने तो सर्व शक्तीनिशी प्रयत्न करेल आणि नक्कीच बाहेर येण्याचा प्रयत्न करेल. पण काही केल्या हत्ती बाहेर येऊ शकला नाही.
भाल्याच्या टोचण्याने हत्तीच्या डोळ्यातून अश्रू येऊ लागले. राजापर्यंत ही वार्ता गेली. त्याने तात्काळ त्या हत्तीच्या जुन्या आणि अनुभवी माहुताला बोलावणं पाठवलं. माहुत आला. राजा शेजारीच उभा होता. त्याने राजाला असा सल्ला दिला, महाराज, तात्काळ युद्धाचे नगारे वाजवा, सैन्य या सरोवराभोवती गोळा करा, आक्रमणाच्या घोषणा सैनिकांना द्यायला सांगा. राजाने त्याचं म्हणणं ऐकलं आणि युद्धाचे नगारे वाजविण्याचा हुकूम दिला. मग काय म्हणता, नगारे वाजू लागले. सैनिकांच्या रांगा शिस्तबद्ध पद्धतीने येऊ लागल्या. आक्रमणाच्या घोषणा ऐकू येऊ लागल्या. त्याबरोबरच हत्तीच्या अंगात वीरश्री संचारली आणि तो त्या दलदलीतून बाहेर पडला. त्याचे मनोबल या युद्धासाठी तयार झाले होते. म्हणून समर्थ म्हणाले, निराशावादी विचार ठेवल्याने कधीच यश मिळत नाही. एक हत्ती आणि राजा आणि माहूत, बघा कसं वर्णन करून सांगितलं. जी वस्तू, जी गोष्ट अत्यंत प्रिय असते, आपल्याला आवडणारी असते, त्या गोष्टीसाठी, त्या वस्तूसाठी आपण अनेक प्रयत्न करत असतो. तसंच पाहायला गेलो तर एका राजाजवळ एक हत्ती होता. त्याला तो अत्यंत प्रिय होता की नाही? नक्कीच. परंतु चांगला योद्धा असल्यामुळे त्या राजाने बघा त्या हत्तीच्या पाठीवर बसून युद्ध केले. तेव्हा राजाला माहीत पडलं की हा हत्ती आपल्यासाठी खूप चांगला आहे. कारण का? कारण राजा त्यामध्ये विजयी झाला होता. परंतु काही काळ गेल्यानंतर, काही वर्ष लोटल्यानंतर तो हत्ती शेवटी बघा प्रत्यक्षपणे वयोवृद्ध झाला होता.
म्हणून राजाने काय केलं की युद्धामध्ये घेऊन जाणं त्याला बंद केलं. कारण बघा, प्रत्यक्षात त्या वयोवृद्धांमध्ये नेणं गरजेचंच नव्हतं, परंतु त्या राजाचं त्या हत्तीवरचं प्रेम काही कमी झालं नाही. ज्या वेळेला बघा हत्ती त्या सरोवरामध्ये पाणी पित होता, कारण बघा प्रत्यक्षात खूप तहान लागली होती. परंतु तहान लागली असता त्या सरोवरामध्ये पाण्याचं प्रमाणसुद्धा कमी होतं, कारण उन्हाळ्याचे दिवस होते. त्यामुळे हत्ती पुढे पुढे जाण्याचा प्रयत्न करत होता, कारण का पिण्यासाठी पाणी तर पाहिजे. परंतु पुढे जात असताना त्याचा पाय बघा प्रत्यक्षपणे त्या चिखलामध्ये, त्या दलदलीमध्ये फसला. आता हत्तीला सुद्धा वाटलं आता काय करावं, कारण तो पाय उचलता दुसरा पाय बघा प्रत्यक्षपणे आतमध्ये जात जायचा. त्यामुळे तो जोर जोरात ओरडायला लागला. त्याचा आवाज ऐकून प्रत्यक्षपणे तो माहूत त्याच्याकडे धावत आला ना. त्याला वाटलं, त्याला आवाज ऐकू आलं की हा आपल्या हत्तीचाच आवाज आहे. शेवटी त्या सरोवरातून त्याला बाहेर काढणं कुणालाही जमत नव्हतं. जेव्हा त्या माहुताच्या डोक्यामध्ये प्रकाश पडला की आता हत्ती सहजासहजी निघणार नाही, मग त्याच्या शरीराला भालं टोचायला सुरुवात केली. मग त्याला वाटलं की या भाल्यामुळे तो हत्ती वर येण्याचा प्रयत्न करेल, परंतु त्या भाल्याचा टोक त्याच्या टोकाने बघा, त्या टोचण्याने सर्व शक्तीनिशी तो प्रयत्न करेल आणि बाहेर येईल. पण हत्ती काय बाहेर येऊ शकला? भाल्याच्या टोचण्याने हत्तीच्या डोळ्यामध्ये अश्रू येऊ लागले, कारण ती टोचत होती, रक्त येत होतं. परंतु राजापर्यंत ही बातमी, ही वार्ता गेल्यानंतर त्याने तात्काळ काहीही विचार न करता त्या माहुताला बोलावणं पाठवलं. माहूत सुद्धा आला, न घाबरता उभा राहिला, कारण त्याला माहीत होतं की जे आपण केलं ते चांगलंच केलं. राजा सुद्धा उभा होता की नाही शेजारी. मग राजाने काय दिला सल्ला?
की प्रत्यक्षपणे तू हत्तीला त्रास का देतोस? तेव्हा माहुताने सांगितलं राजाला, महाराज तात्काळ युद्धाचे नगारे वाजवा, सैन्य गोळा करा आणि सर्व सैनिकांना तयार केले ना. आणि नगारे वाजवण्याचा हुकूम का दिला? कारण आक्रमणाच्या घोषणा येऊ लागल्या. आणि त्याचबरोबर त्या हत्तीच्या अंगात काय झालं? वीरश्री संचारली आणि तो त्या दलदलीतून बाहेर पडला. म्हणजेच त्याचं मनोबल हे युद्धासाठी तयार झालं. अंगामध्ये आपल्या बघा ताकद असते, प्रेरणा देणारे लोक असतात. आपण विचार करतो नुसती शक्ती असून उपयोगाची नाही, तर युक्ती असणं सुद्धा महत्त्वाचीच आहे. म्हणून समर्थ म्हणाले, निराशावादी विचार ठेवल्याने कधीच जीवनात आयुष्यात यश मिळत नाही. जय जय रघुवीर समर्थ.